आता बघा आज आपल्याला अकरा वाजून सत्तावन्न मिनिट ह्या नवले ब्रिजच्या अगोदर झाली ते बघा. आता आता लागले ट्रॅफिक मुलकाचं बघा. सकाळी घरनं निघलो तो सहा वाजता, पण मित्र परिवार असल्यामुळं पंपावर वाजले आपल्याला नऊ. तर नऊला आलोय आता, आता बाराच्या आत पोचलोय बघा नवले ब्रिजला ना. आता लागलंय ट्रॅफिक. आता ट्रॅफिक आपलं काढणार आहे घाम, कारण हे ट्रॅफिक पुणे ट्रॅफिक म्हणजे लय बेकार काम आहे. आता हे मागं बघा तुम्हाला सांगतो सात किलोमीटरला रांग लागली हा, आणि पुढं मला वाटतं आठ नऊ किलोमीटर असेल. आता ह्यातनं कधी निघतोय काय सांगता येत नाही, कारण आज जर गावात वेळ घालवला नसता तर आज बारा वाजता बरोबर गाडी खाली झाली असती बघा पुण्यात. पण काय करायचं, ह्या मावल्या नादाला लागलो, परंतु तिथं दोन तीन जोडदार आलं, त्यामुळे हे ट्रॅफिकमध्ये फसून बसलो या. आणि तुम्हाला तर माहीतच आहे पुण्यातलं नवले ब्रिजचं ट्रॅफिक म्हणजे लय बेकार खेळ आहे हो, येड्या भोकाचं ट्रॅफिक आहे हे. आत्ता बघा ही साईडला आपल्या बघा ही दिसतंय नजराना, ही नवले ब्रिजच्या पुढचं आहे. आता इथून लागले रांग पाक रावेतपर्यंत रांगच आहे बघा, कारण पुढं काय तर दोन तीन गाड्या बंद पडल्या त्या मध्येच, आणि त्यात पावसाचं वातावरण आहे पुढे, त्यामुळं पाणी बिणी असल्यामुळं मग काय दवा. आणि तेवढ्यात बघा ही आपली पुण्याची गाडी एक जण पडली होती बंद, परवा दिवशी बंद पडली बघा, ती वाईट लागलाय जोरदार गडी म्हणला परवा दिवशी काय डिझेलचा प्रॉब्लेम झालाय म्हणला, काय प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होईना झाला. आता बी एस सिक्सच्या गाड्या म्हणलं असंच आहे हो. आता काय करता बघा, ही रांग बघून आलंय आम्हाला ताप. आता मला नाही वाटत की आज गाडी खाली होईल बघा, तरी पण आज प्रयत्न करायचा आहे आपण. मग काय म्हणलं जावं डोगू डोगू डोगू, काय कशी हा चौदा पुढे पळते बघा साईडनं. मग काय म्हणलं आता हे इथनं पुढं काय म्हणलं निघायचं झालं तर घरनं म्हणलं हे सहा वाजताच निघायचं, नाहीतर बरोबर नवले ब्रिजला येऊन अडकून बसायला लागतंय बघा. आता तो पण ह्या येड्या बोकाच्यानं बघा लगेच मारली मध्ये बघा, लगेच आत घातली गाडी ह्यानं. तो पर ह्या अण्णाची गाडी बघा, मी दोन ट्रिपा चेन्नईच्या मारून आलो, परत एक केरळाला जाऊन आलो, कोचीनला जाऊन आलो, तर अण्णाची काय गाडी काय नीट झाली नाही, कारण ही बी एस सिक्स आहे, कारण हे वॉरंटीत असल्यामुळे हे काय शोरूमला जाणार, आणि शोरूमवाले काय येडं जावे काय घ्यायच्या वेळेस लय गोड बोलते ती, आणि त्यानंतर बघा काय सर्व्हिसिंग चांगली येत नाही ती. सर्व्हिस त्यांची म्हणजे काय पॉईंटच कमी आहे तो, आणि त्यात काय मग तिकडं उचलून नेल्याशिवाय त्याला पर्यायच नाही. मग काय बघा आता हे दोन ट्रिपा जर मारून आलं तर हे अण्णा इथंच आहे, तो पण ह्यानं बघा कट मारून काढली गाडी साईडनं. आपण बी म्हणलं काढावं लागते साईडनं, पण नको म्हणलं काय घासाघाशी झाली मग परत ते डोक्याला ताप दुसरा अजून, त्यामुळं आपलं ग बसलोय बघा. मग काय म्हणलं जाऊया डोगू डोगू डोगू, तोवर ही महामंडळवाला लाल परीवाला बघा माझ्या साईडनं आलाय पलीकडे साईडला. म्हणलं जा बाबा तू तर जा. मग काय कसं तर नवले ब्रिज बघा प्रास पास करून आपलं ही नदी दिसली, तवा जीवात जीव आला. आता काय म्हणलं जायला म्हणलं, पण तसं काय दिशा दिसेना झाली पुढची. पुढं आलो तर काय व्हाय ट्रॅफिक झालीच काल चालू डबल अजून. मग काय लय वैताग आला. मग म्हणलं ऐंशीत पाच टाकावीच. ही नवले ब्रिज खाली उतरतोय बघा. मग काय इथं भारतीय आपला झेंडा दिसला महाराष्ट्राचा, लय बरं वाटलं बघा. मग सलामी ठोकून ही काय चाललो की पुढं बघा. तेवढ्यात नवले ब्रिज पास करून आलो बघा.
मग काय म्हणलं ऐंशीत पाच टाकलीच पाहिजे. आणि त्यात हे बघा पावसानं झाले तर खड्डे बिड्डे पडले, तर मग म्हणलं तुम्हाला हे नजरानं पण दावावा, बिल्डिंग बी दावा त्या पुण्यातल्या. ही बघा काचेची बिल्डिंग आहे, बरं बघून जरा बरं वाटलं बघा. ट्रॅफिक झालं तर कमी. मग काय म्हणलं आता होते गाडी खाली, तेवढ्यात हे आपण बघा आलो रावीतपासून राईट मारून हे चाकणच्या रोडला लागलोय बघा. आता काय म्हणलं थोडंच राहिले, आता इथनं किती अठरा किलोमीटर राहिली कंपनी आपल्याला. पण मला नाही वाटत आज खाली क- होईल गाडी. मग इकडं पाना दिसला, म्हणलं आता खेळायला जाऊया पाना, पण हे पाना खेळायचा वय संपलं हो. आता काय झालंय, आता परिस्थितीनुसार आपल्याला जबाबदारी पडली या. मग काय आलो की ब्रिजवर बघायचं चाकणच्या बिल्डिंग सुद्धा मोठ्या, म्हणलं हे पण नजरानं दावा तुम्हाला. आता काय म्हणलं जायचं म्हणलं आणि गाडी खाली करायची. तोपर्यंत हे आहे बघा सोलापूर हायवे खाली बघा जगद्गुरु संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराजांचा उड्डाण पूल आहे बघा. मग काय म्हणलं आता एंट्री मारली आपण जातोय थोडक्यात. तोपर्यंत बघा अंधार पडत आलाय बघा. आणि तोपर्यंत आता हे महिंद्रा कंपनी पशी आले, पण त्या ट्रान्सफर एडा बोकाचं म्हणलं या येणार नाही ह्याला बाह्या ये इकडं लय लांब नाही, तीनच किलोमीटर आहे. आणि त्याला होय म्हणलो मग हे ट्रॅफिक लागले मुलकाचा तीन किलोमीटर मला वाटतं तीन तास जाते. तर मग काय जेवलं नव्हतं सकाळ धरणं जेवण असून, मग म्हणलं भेळ खावावी, कारण ही ओमानानं भेळ आणली होती हॉटेलमधनं गावातनंच. कारण आपण निघताना आलो गावाला तर मग भेळ वगैरे घेऊन येतो, कारण आपल्याला माहीत आहे बरं जेवायला टाईम भेटत नाही, मग भेळ सोडायची आपली ट्रॅफिकमध्ये दणका लावायचा. मग काय नात खोदा भेळ लागत होती, भेळ खाल्ली वगैरे. तेवढ्यात बघा हे ट्रॅफिक काय सपना काय नाही हलना दोन्ही पण रांगा. आणि म्या बी बघा टाकली विरुद्ध दिशेला गाडी, मला वाटलं तिकडे काय तर विषय झाला असेल म्हणून रॉंग साईडला गाडी टाकली या. आता रॉंग साईडला पुन्हा काय गाड्या येणार ते बघा, त्यांना जागाच नसल्यामुळे ते काय गाड्या येऊ शकत नाही. मग काय म्हणलं आपण खाऊया भेळ तोपर्यंत, कारण जेवण वाटत नव्हतं आपल्याला भेटायला लवकर. मग लावला दणका भेळ काय तवा. मग बघा थोडीशी गाडी हलती पुढं हातभर का डायरेक्ट जाग्यावर थांबली का दोन तास काय हलना झाली. ट्रॅफिक तुम्ही बघा कसं दणका लागला या. तर हे ट्रॅफिक म्हणजे मला वाटत नाही चार पाच तास ट्रॅफिक सपल बिपल काय, कारण आपल्याला इथनं तीन किलोमीटर जायचं एल आर कॉपी आणायची होती. येड झव्याला म्हणत होतं घेऊन ये ट्रा ट्रान्सपोर्टला, तर म्हणला बाया थोडंसं आजाव म्हणला. मग काय म्हणलं जावं म्हणलं. आता हे परत बघा मावल्या नादाला लागायचं नाही, कारण मावल्यानं थांबवलं होतं मग त्याला सोडून येता येत नाही. त्या नादाला लागून सकाळी नऊ वाजेपर्यंत वाजल्या गावात नऊ. गेलतो गावाला, म्हटलं तर गावाला गेल्या म्हटलं मावल्याची गाडी घेतली पाहिजे, कारण जोडदार आहे हो, काय करायचं नाही थांबना त्याला नाही भेटणार मग परत नाही तू रागाला. मग म्हणलं काय आपलं भेटून जावं म्हणलं, कसं असेल तसं असेल. हे काय थोडं थोडं ट्रॅफिक हल्लंय आता बघा, म्हणलं निघाव दुरीत. तेवढ्यात बघा टाकली मग ऐंशीत पाच बघा. मग काय दोधा काढा चालू केलं, पण इकडं बघितलं का इकडं ला रांग लागली बघा जवळजवळ बारा तेरा किलोमीटर चाकणला. आपली थोडी सरागली होती पुढं, मग म्हणलं ऐंशीत पाच टाकावं, नाही तर मध्ये लगेच घुसत्यात वगडे. मग काय असं करत करत बघा अंधार पडलाय बघा. काय तुम्हाला सांगायचं, शेवटी ट्रा ट्रान्सपोर्ट एल आर घेऊच तर अंधार पडला.
मग आता डोक्यात आलं तर आपलं विचार, म्हणलं आपलं साईडला ओढून गप आपलं झोपावं म्हणलं, परत काय असेल ते बघावं. तरी पण वाटलं नको म्हणलं, मग गाडी आज काय खाली व्हायची नाही. मग काय तरी पण आपलं म्हणलं नाईट शो दावावं तुम्हाला. मग काय तवा हो का, आता हे डबल रिटर्न चाललं एल आर घेऊन माघारी बघा महिंद्रा कंपनीत. हे बघा नजराना कसा दिसतोय नाईटचा. तेवढ्यात बघा की आपलं महिंद्रा कंपनीत एक नंबरचं गेट आलं. आपल्याला इथनं थोडंसं पुढं जायचं होतं. मग काय व्हाय, रस्ता झालाय गुडघ्या मापानं खडं पडल्यात. ते असंच असतं पावसाळ्यात, दणकाही असंच आहे बघा. आत्ता गाडी बघा म्हणलं पडती काय म्हणलं. तेवढ्यात तेव्हा ते साईडला गाडी टू व्हीलरवाला ओढत नेत चालला होता, एकामेकाला बांधून चाललं होतं, काय तर गोठा झालता, त्यामुळं म्हणलं ती पण जावं, कारण आपल्याला माहीत आहे आज काय आण काय भेटत नाही, लवकर काय गाडी खाली होत नाही. मग त्यांना सांगितलं होतं अकरा वाजेपर्यंत भया येईल माघारी, तर गाडी खाली करावं लागेल, नाही तर मग परत ना उद्याला अकरा नंतर माल देणार. मग तो बी म्हणला होता येऊ दे भया, अर्जंट आहे, माल काय सपलाय आपला म्हणला. मग काय म्हणलं जावं की बघा आली बघा आपली कंपनी. तेवढ्यात बघा ही तीन नंबरचं गेट आलं, आपल्याला जायचं होतं दोन नंबरच्या गेटला. मग काय म्हणलं जावं, तेवढा स्पीड ब्रेकर टाकलाय कमरे मापाने यांनी, आपली काय गाडी थटाय मापाचा टाकलाय बघा गाड्याने. ऐंशीत पाच टाकून धुळा काढत चाललोय बघा. काय गेट काय ना गेट काय फसलं का काय कळना झालं, गाण्या नादात आणि व्हिडिओ काढण्या नादात कंपनी गेली काय माघारी तीच काय समजेना झालंय. तरी पण म्हणलं जावं थोडं पुढं बघून यावंच. आज काय मॅप लावलं नव्हतं, म्हणलं काय महिंद्रा कंपनीचं गेट, अरे देवा बघा हे मला वाटतं काय मागच राहिलं काय कोणास ठाव. अजून एकदाची पुढं जाऊन यावंच म्हणलं एक अर्धा किलोमीटर बघून. मग काय टाकली की डबल ऐंशीत पाच. तेवढ्यात बघा एक दिसलं गेट, मग मारली गाडी टार दिशी बघा. मग गेलो गेटवर, मग गेटवर गेल्यानंतर मग काय तेव्हा ह्यांच्या संग वाद झाला. हे म्हणे बूट घालून येन तिथं गाडीला ओटी लावण हे करण.
अच्छा, ठीक है, समझ गया.
मग पेपर दिलं एंट्री कर म्हणल्यानंतर म्हणला एंट्री काय करत नसतो म्हणला, परत ना आतनं गाडी आल्यानंतर एंट्री करतो. मग तेवढ्यात म्हणला व्हिडिओ शूटिंग काढायला इथं परवानगी नाही म्हणला गडी म्हणला. बरं ठीक आहे म्हणलं.
आज तो मजा आने वाला है.
मग काय तेवढ्यात मग बघा गाडी खाली करून म्हणलं आता जेवावं म्हणलं, जेवण करून आपलं दुरीत निघावं. घरी जेवण घरनं दिलेलं जेवण काय खाता आलं नाही बघा गाडीत असून, कारण ही ड्रायव्हिंग लाईनच अशी आहे हो. ट्रॅफिकमुळं अडकल्यामुळं मग काय तेव्हा जेवण भेटलं नव्हतं. मग तरी म्हणलं दणका लावावं आता, दणका लावूनच आपलं निघावं. मग काय हो, गवारी शेंग वगैरे हाणले बघा, चपाती बिपाती.
A few moments later.
मग तेवढ्यात आला फोन अजून, म्हणलं फुल्याचा फोन आहे म्हणल्यानंतर उचललाच पाहिजे. त्यात येण्याचा पण फोन आला. ह्यांच्यासोबत बोलत बोलत मग बघा जेवण करून निघालो, म्हणलं आपलं जावं आता ऑफिसला. मग तेवढ्यात आलो बघा इथं सानीचं मोठं हे आहे बघा कंपनी आहे पोकलेंचं. मग म्हणलं ते पण जावं, कारण आपण पाठीमागे भरले तर पाठीमागच्या ट्रिपला भरले तर सानीचं पोकलेन इथनं. मग काय म्हणलं ती पण दावावं नजराना. अहो लय मोठी कंपनी आहे हो, एक नंबर पुण्यातली मोठी कंपनी आहे. इथंच बघा इथनंच पोकलेन सगळी येते तिकडं आपल्या गावाकडं वगैरे. लय मोठी हे चाकणला आहे बघा कंपनी सानीचे बघा. तर ब्लॉग कसा आवडला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.